मनसेचे नेते यशवंत किल्लेदार थोड्याच वेळात अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी किल्लेदार यांच्याकडून प्रबोधनकारांच्या पुतळ्याला अभिवादन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
यशवंत किल्लेदार
यशवंत किल्लेदार थोड्याच वेळामध्ये अर्ज दाखल करणार आहेत. तत्पूर्वी त्यांच्याकडून शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं गेलं.
उजाळा म्हणतात ना तसं, आणि मग थोडंसं भावूक व्हायला झालं, कारण ह्या वास्तूचा माझ्यावर खूप मोठा आशीर्वाद आहे. वरती तुळजाभवानी जी आहे त्या तुळजाभवानीचं देखील माझ्यावर खूप आशीर्वाद आहे आणि मी त्या मूर्तीला, माझी बायको नवरात्रात आवर्जून दरवर्षी इकडे पाया पडायला येते आणि मला वाटतं की या सगळ्या माझ्यासाठी सगळ्या भावनिक आणि भावूक गोष्टी आहेत, त्यामुळे मला फारसं काही बोलता नाही येत आहे. पण तितकंच मला आनंद देखील झाला आहे की मला या वास्तूत पुन्हा यायला मिळालं राजसाहेबांच्या निमित्ताने, उद्धव साहेबांच्या निमित्ताने. दोघांनी जो काही एकत्र येण्याचा भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळे निदान आमच्यासारख्या जुन्या लोकांना, शिवसैनिक असो किंवा मनसैनिक असो, महाराष्ट्र सैनिक असो, आम्ही जुने एक दिलाने एकत्र येऊन आता प्रचाराला लागलो आहोत आणि त्याचा शुभारंभ या वास्तूच्या दर्शनाने किंवा वास्तूला नतमस्तक होऊन मी करतोय, याचा मला खूप आनंद आहे. बड़े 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 देशों में छोटी छोटी बातें होती रहती है, लक्ष न दिलेलं बरं, कारण पक्षाने सगळं काही देऊन सुद्धा जर बंडखोरी होणार असेल तर त्यातच त्यांची विचारसरणी आणि त्यांची निष्ठा दिसते. आपण त्यावर विचार न केलेला बरा.
यशवंत किल्लेदार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सेना भवनमध्ये ते गेलेले होते आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे आता शिवसैनिकांना, मनसैनिकांना, जुन्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकमेकांना भेटता येतंय, शिवसेना भवनासारख्या वास्तूमध्ये जाता येतंय, याबद्दलचा आनंद त्यांनी व्यक्त.